वैराग पोलिसांची छापेमारी सुरूच. तीन ठिकाणी अवैध व्यवसायावर छापे तर 11 पानटपऱ्यावर सक्त कारवाई. शहरात एका ठिकाणी तर जामगावमध्ये दोन ठिकाणी अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या तीन ठिकाणांवर कारवाई करण्यात आली आहे. यासह वैराग शहरातील 11 पानटपरीवर कोपटा अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वैराग पोलिसांनी गेल्या 8 दिवसांपासून वैराग शहरासह ग्रामीण भागामध्ये अवैधरित्या व्यवसाय करणाऱ्यांच्यावर छापेमारी सुरू केली आहे. गेल्या 3 दिवसांपूर्वी वैराग स्टँडसमोर आणि हिंगणी रोडवरती पोलिसांनी छापे टाकले होते. त्यानंतर हळदुगे, यमाईतांडा या ठिकाणी देखील छापे टाकले. जामगाव येथे देखील पोलिसांनी दोन ठिकाणी महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे कारवाई केली असून यामध्ये देखील मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतची रीतसर फर्याद सुखदेव सोमनाथ सलगर यांनी वैराग पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. सोमवारी रात्री वैराग येथील वानेगल्ली येथे चालणाऱ्या अवैध व्यवसायावर पोलिसांच्या पथकाने धाड टाकली. यामध्ये अवैधरित्या दारू विक्री केली जाणारी पोलिसांकडून जप्त केली आहे. वैराग पोलिसांनी केवळ अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांच्यावरच कारवाई केलेली आहे असे नाही, तर शहरामध्ये अनधिकृतरित्या विकल्या जाणाऱ्या गुटख्यांवर देखील कारवाई केली आहे. वैराग शहरातील सुमारे 11 पानटपऱ्यांवरती कोपटा अंतर्गत कारवाई करण्यात आली असून यामध्ये सुमारे 5,500 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. यामध्ये हेड कॉन्स्टेबल शबाना कोतवाल, अमोल अवघडे, सागर उमाटे आणि शरद कांबळे यांचा समावेश आहे.
काल आम्ही वैराग शहरामध्ये वाणी गल्ली येथे एक दारूची केस केलेली आहे. त्यामध्ये हातभट्टी दारू जप्त केलेली आहे आणि 1400 रुपयाचा असा टोटल 1400 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्याच्यानंतर कोपटा केसेस 11 पानटपरीवर कारवाई केलेली आहे. त्यामध्ये 5500 रुपयाचा दंड वसूल केलेला आहे. आणि ही कारवाई माननीय DYSP Nalkul sir यांच्या मार्गदर्शनाखाली व PI वैराग पोलीस स्टेशनचे PI Kundan Gawade sir यांच्या आदेशावरून करण्यात आलेली आहे. वैराग पोलीस ठाणेकडील अमोल अवघडे, शरद कांबळे, सागर उमाटे हे सहकारी सोबत होते. ते वैराग शहरात चालू असणाऱ्या अवैध व्यवसायावर कायदेशीर कारवाई चालूच राहणार आहे.